राहुरी साखर कारखाना एकेकाळचा महाराष्ट्रातले जे उत्तम कारखाने होते त्याच्यात त्यांचं नाव होत होतं. त्या कारखान्याच्याबद्दलचे हे वैशिष्ट्य होतं. मला आठवतं की आम्ही तरुण होतो, युवक काँग्रेसमध्ये काम करत होतो, त्यावेळेला या कारखान्यावर सर्व महाराष्ट्राचे नेते एकत्र झाले होते. या कारखान्यावर यशवंतराव चव्हाण आले होते, त्यावेळीचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक आले होते, त्यावेळीचे सगळं मंत्रिमंडळ या ठिकाणी आलं होतं. आणि त्याचं कारण उत्तम सहकारी संस्था कशी चालवतात ही पाहायचं असेल तर राहुरीला गेलं पाहिजे. हा इतिहास आहे राहुरीचा. आणि तो कारखाना आज या लोकांनी त्याची काय वाट लावली हे काही मी सांगू इच्छित नाही. याचा अर्थ एकच आहे, चांगल्या गोष्टी चालून द्यायच्या नाही. आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज या ठिकाणी झाले.